1972 साल. सोलापूर जिल्ह्यातलं एक लहानसं गाव, माळवाडी. गावात पाण्याची एक थेंब सुद्धा शिल्लक नव्हती. विहिरी कोरड्या, डोह वाळलेले आणि माणसांच्या डोळ्यात आशा शून्य. गावात एक 12 वर्षांचा मुलगा होता, Ganaya. दिवसाच्या उजेडात तो शाळा नाही तर पाण्यासाठी वणवण करत असे. एक दिवस त्याने ठरवलं, मी पाणी आणणारच. आणि तो गावाबाहेरच्या एका जुन्या अर्धवट विसरलेल्या विहिरीकडे निघाला. रस्त्यात गावातील म्हातारी सखुबाई भेटली. ती म्हणाली, Ganaya, तिकडे काही नाही, पण तुझ्या डोळ्यात आशा आहे, जप ती. Ganaya तसाच पुढे गेला. तिथं पोचल्यावर त्यानं आपल्या ताटलीने थोडा वेळ खणत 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 शेवटी एक ओलसर जागा सापडली. तो म्हणाला, देवा, एक थेंब का होईना, पण माझ्या गावासाठी दे. आणि जणू काही निसर्गानं त्याचं मन ऐकलं. ओलसर जागेपासून एक हळूवार थेंब बाहेर पडू लागला. गण्यानं आपल्या छोट्याशा पितळेच्या बाटलीत तो थेंब भरला आणि गावात धावत परत आला. गावात तो थेंब दाखवून म्हणाला, हे पहा, देवाने उत्तर दिलंय. त्याच्या त्या आशेच्या थेंबातून गावात नवा विश्वास आला. सगळे मिळून पुन्हा ती जुनी विहीर खोदू लागले. काही दिवसात पाणी मिळालं. Ganaya झाला गावाचा हिरो आणि त्या एकमेव थेंबाला सगळ्यांनी थेंबांचा देव नाव दिलं.